हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मजेत ना? तर चला मग आज आपण निघालो आहोत कोन गावाला. तर भिवंडीतलं कोन गाव आहे हे आणि ते आपण चाललेलो आहोत एका शूटसाठी. आणि हा आहे विधी मेकओव्हर. तर हा क्लास आहे ताईंचा आणि इथे खूप सारे मेकअप्स वगैरे होतात. पण आज आलेली आहे मी खास म्हणजे नेल आर्टसाठी. आणि बघू शकता, बापरे, किती सारे नेल पेंट ह्या आणि कलरही खूप छान छान होते. हा त्यांचा सेटअप आहे आणि इकडे मस्तपैकी ताईने माझे पहिला नेल्स कट करून घेतलेले आहेत, त्यांना मस्तपैकी शेप देत आहेत. त्याच्यानंतर मस्तपैकी जेल लावून शायनिंग मारलेली आहे मी. आणि बघू शकता तिथला कचरा वगैरे सगळा पूर्ण पॉलिश वगैरे करून, अरे ही मशीन बघून तर मला व्हायब्रेट व्हायला लागलं. त्यानंतर मस्तपैकी ताईने ब्रशमध्ये क्लीन केलं आणि मग घेतला पॉलिश पेपर. जसं काही भिंतीला पॉलिश करतात असं वाटत होतं मला. आणि खूप सारे यांच्याकडे नेल्ससाठी बघा आता हे तर त्यांनी शेपसाठी वेगळं काहीतरी वापरलं. त्याच्यानंतर एवढे सारे नेल्स बघून मी बोलली माझ्या नखांना भेटेल का नाही काय माहिती. अरे पण फायनली भेटलं ताईने, कारण की ताईने शोधून काढलं. प्रत्येकाच्या नेल्ससाठी ते वेगवेगळ्या साईजचे नेल्स शोधत असतात. इकडे बघा, तिथलं इथं लक्ष अजिबात नाही माझ्याकडे. आता तरी बघ बाई, अगं बघ, बघितलं नशीब. आणि इकडे मस्तपैकी नेल्स त्यांनी ताईने चिपकून घेतलेले आहेत आपले. आणि तुम्हाला ज्या ज्या पद्धतीने नेल्स पाहिजेत ना ते सगळे नेल्स तुम्हाला तिकडे भेटतील. आणि बघा ह्याला खूप मेहनत असते हा. आता हा फायनली माझे नेल्स असं वाटत रेडी झाले, पण हे रेडी नव्हते झाले, पण तरी खूप छान दिसत होते. आणि मग मी हा कलर चॉईस केलेला आहे तो म्हणजे ब्लॅक कलर. ब्लॅक तर सर्वांचाच फेवरेट असतो, जसा माझाही आहे. आणि त्याचबरोबर त्याला टोन देण्यासाठी ताईने पिंक कलर यूज केलेला आहे. आणि मला तर इकडे खूप छानच वाटत होतं की बापरे, इतकं मस्त नेल आर्ट करतात ताईने. आणि ताईचं काम एकदम शार्प असतं. बघू शकता तुम्ही किती छोटे छोटे काम आहे याच्यामध्ये. त्याच्याबरोबर डायमंड्स लावणं, त्याला खूप काटकोर पद्धतीने लावणं हे सगळ्यांच्याच पॉसिबल नसतं. आणि हे ताईने खूप छान केलं. आणि मी बघू शकता फायनल लुक माझ्या हातांचा केवढा भारी वाटतोय. मला तर जाम आवडलं. आता चला मग आपण फोटोशूट करून घेऊया. इकडे फोटोशूटसाठी आम्ही मस्तपैकी सेटअप रेडी केला आणि मग फोटो काढायला सुरुवात केली. आणि बघू शकतात किती मस्त वाटतात हे नेल्स. अरे वा, हे फायनल लुक माझा मला तर खूप सारं आवडलं. पण तुम्हालाही जर असे नेल्स करायचे असतील तर तुम्ही नक्की विधी मेकओव्हरला टॅग करा, डी एम करा आणि तुमच्या ऑर्डर्स लवकर लवकर बुक करा. अरे चला विधिताईंना भेटूया आपण. तर हे माझे नेल्स ॲड केलेले आहेत, त्या आहेत इकडे मस्तपैकी आपल्या विधिताई. तर विधिताईंना बघून कसं वाटलं ते नक्की सांगा आणि त्यांचा नेल कसा वाटला.